नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक बांधिलकी जपत अनेकजण समाजामध्ये आपले योगदान देत असतात. असाच एक आगळावेगळा उपक्रम दिंडोरी तालुक्यातील खेडगाव येथे संपन्न झाला. येथील कुमारी स्वरा राहुल बच्छाव हिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ओझरखेड येथील राहुलभाऊ अंबादास बच्छाव पाटलीन आई यांच्या वतीने जिल्हा परिषद मॉडेल स्कूल खेडगाव येथे शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खेडगावचे सरपंच दत्तात्रय रामचंद्र पाटील, तर कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून खासदार भास्कर भगरे, ए पी आय गायत्री जाधव, सामाजिक कार्यकर्ते जयरामजी डोखळे, सहकार नेते सुरेश डोखळे, सुजाताताई सोनवणे, खेडगावचे उपसरपंच राजेंद्र ढोकरे, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पाटील, माजी उपसरपंच विजय ढोकळे, सोमनाथ धुळे, ग्रामपंचायत सदस्य सोनाली गांगुर्डे, ग्रामपंचायत सदस्य शांताराम भराणे, खेडगाव सोसायटीचे चेअरमन एकनाथ खराटे, सभापती अनिल ठुबे, ग्रामपंचायत सदस्य अशोक गांगुर्डे, कुसुमताई सोनवणे, अश्विनी गांगुर्डे, मनोज थोरात, राहुल गांगुर्डे, जगन वाघ, जमीना शेख, मनोज पावडे, पोपट चव्हाण, समाधान जाधव, सायन वाघ आदींसह मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. रमेश गांगुर्डे आणि बाळासाहेब गांगुर्डे यांनी आगंतुक मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात केली. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुलभाऊ बच्छाव यांच्याकडून शाळेसाठी सर्व दोनशे पस्तीस विद्यार्थ्यांना स्पोर्ट गणवेश तसेच शाळे नऊ नऊ ग्रीन बोर्ड, तीन कपाट आणि सर्व विद्यार्थी तसेच पालकांना स्नेहभोजन देण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद बघण्यासारखा होता. उत्साही वातावरणामध्ये ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ह्या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक उर्मी वाढीस लागेल, तसेच समाजातील लोकसहभागातून शिक्षण प्रसाराचे कार्य अधिक बळकट होईल, अशी भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. खेडगाव येथील शाळेच्या इतिहासामध्ये आगळावेगळा असलेला हा आदर्श कार्यक्रम ग्रामस्थांसाठी चर्चेचा विषय ठरला. एशियन न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक मेदने, दिंडोरी. धन्यवाद.
समाज उपयोगी ज्या वस्तू आहेत त्यांचं वाटप करून केलेलं आहे. त्यांच्या या कार्य कार्याला सलाम करतो आणि परत एकदा स्वरा बच्छाव हिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. समाज उपयोगी ज्या वस्तू आहेत त्यांचं वाटप करून केलेलं आहे. त्यांच्या या कार्य कार्याला सलाम करतो आणि परत एकदा स्वरा बच्छाव हिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क आठ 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 नऊ चार सात नऊ सात नऊ.